नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी सगळे वसुआत्याविरुद्ध एकत्र येतात. काव्या वसुआत्याला धमकीच देते, म्हणते आता फक्त एक पुरावा मिळू दे मला आत्याबाई, मग तुम्ही आहात आणि मी आहे. का आत्याबाई तर हे ऐकून चांगल्या शॉक होतात. मग ते चौघं पण एका रूममध्ये जातात आणि ते असे जातात की कोणीतरी त्यांना बघायला पाहिजे. आणि हे सगळं मावशीबाई बघतात. तर त्या घेऊन सगळं वसुआत्याला सांगतात, मी आत्ताच पार, जीवा, नंदिनी आणि काव्याला एकत्र बघितले, ते नक्कीच तुझ्या विरोधात काहीतरी शक्कल लढवत आहेत. हे ऐकून तर रम्या आणि वसुआत्या चांगल्याच घाबरतात आणि वसुआत्या लगेचच ते काय बोलताय हे ऐकण्यासाठी त्या रूम बाहेर जाऊन उभे राहतात. ते दीपकला फोन लावतात. जीवा त्याला म्हणतो, मला सांग, तू काय एकट्यानेच नंदिनीला किडनॅप केलं होतंस काय? तुझ्याबरोबर होता ना तुझा तो ड्रायव्हर साथीदार? वसुआत्या त्यांचं बोलणं बाहेरून ऐकत असते तर ती चांगली शॉकच होती हे ऐकून आणि दीपकही चांगला घाबरतो. आता या सगळ्यांना खात्री आहे की दीपक नाहीतर वसुआत्या त्यांचं सत्य लपवण्यासाठी नक्कीच काहीतरी हात हलवतील आणि चूक करतील, त्यांना त्यातून त्यांचा काहीतरी पुरावा भेटूनच जाईल. चला आपण पण बघूया हे सगळे कसे त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.